ए लाडू घ्या, मुर्ऱ्याचे लाडू, तिराचे लाडू, आयते बनवले लाडू. ए लाडू घ्या लाडू. ह्या गावात संकरात मनवतात का नाही बाबा? कोणीच नाही दिसून राहिले आहेत बाहेर. एक कारा कुत्रा नाही दिसे ना, भुरी बिलाई नाही दिसून राहिली आहे. लाडू घ्या लाडू, तिराचे लाडू, लाडू घ्या लाडू, मुर्ऱ्याचे लाडू, ताजे ताजे लाडू, लाडू घ्या लाडू.
अरे वा, हे तर लाडूवाली होय ना. आमच्या घरी तर लाडू बनवून व्हायलेच आहेत. घेऊन घेतो हिच्याजवळूनच मस्त लाडू. हो लाडूवाली काकू, लाडूवाली काकू.
का होय व पोरी, का पाहिजे तुले?
तुम्ही का विकून राहिल्या काकू? जे विकून राहिल्या तेच पाहिजे मले.
मी तर विकून राहिलो मुर्ऱ्याचे लाडू, तिराचे लाडू.
हा तर लाडूवाले काकू, मले तेच पाहिजे. मले तिराचे लाडू पाहिजे, तिराचे.
हो तर मी बी तर तेच विकतो ना. पैसे गिसे आणलीस का नाही?
नाही ना काकू, मले कुठे सांगल्या होत्या तुम्ही याल म्हणून? मी काही खिशात पैसे घेऊ घेऊ फिरतो का?
हो तर जा ना पहिले घरून पैसे घेऊन ये, मग लाडू देतो तुले.
असं करा ना काकू, तुम्ही मला लाडू देऊन द्या, मी घरून पैसे आणून देतो.
नाही बाई, तसा नाही होय. तू चाली गेलीस लाडू घेऊन आणि पैसेच नाही आणून दिलीस तर मी तुले कोठी कोठी ढूंढत फिरेन बाई. तुझा घर काही माझा पाहिला आहे का?
तो तिकडे चौकात आहे ना काकू, माझा घर चौकात आहे. वडाचा मोठा झाड आहे आमच्या घराच्या समोर, तेथेच आमचा घर आहे. येऊन जाल नाही आणून दिलं तर, पण मी इमानदार आहो बरं, आणूनच देईन मी पैसे. द्या ना काकू लाडू, असे काऊन करता?
का बापा, हे पोरगी तर मागच लागून गेली माझ्या, लाडूच द्या म्हणते बिना पैशानं.
का विचार करून राहिले काकू? द्या ना मला लाडू, दोनच लाडू द्या. किती पैसे झाले तर सांगून द्या, मी धावत जातो ना, परत येतो तुमचे पैसे घेऊन.
अहो बाई, तसा नाही होय पोरी, तसा नाही होय. तू जा पहिले घरी आणि पैसे घेऊन ये, लागेच तर मी तुझ्या येतवरी येतीच थांबतो.
हट बाप्पा, हे तर ऐकूनच नाही राहिली. मला खूपच इच्छा होऊन राहिली आहे लाडू खावाची, आताच खाऊसा लागून राहिला, पण हे काही आता लाडू नाही देवाची. मला घरी जाऊन पैसे आणावं लागेल.
जा ना बापा, पैसे घेऊन ये ना, तोपर्यंत मी गावात फेरी मारतो. माझा आवाज ऐकशील नाही येशील, जा.
हट बाप्पा, हे तर ऐकूनच नाही राहिली. ठीक आहे काकू, मी पैसे आणतो, पण तुम्ही जाल नको गावातून, मी तुम्हाला बरोबर शोधून घेईन. मी आणतो पैसे, जाल नको.
हे लाडू वाले लाडू घ्या लाडू, तिराचे लाडू, मुर्ऱ्याचे लाडू, लाडू घ्या लाडू.
अबे टिंक्या, चल ना बे पतंग घेवाले, येतेस का तू? मी तर चाललो पतंग घेवाले.
नाही बे, मी नाही येऊ. माझ्याजवळ नसत पैसे. माझ्या मम्मीले मागीन तरी पैसे नाही देवाची. नाही आहेत माझ्याजवळ पैसे, मी नाही येत, तू जाणं बे.
अबे, तर संक्रांतले सबजण पतंग उडवतील ना, तू का त्याच्या तोंड पाहिजे का बे? आय? चल ना बे, माग ना आपल्या मम्मीले, देते ना बे. राहते मम्मी जवळ पैसे राहते, पर देत नाही त्या, लुपवून लुपवून ठेवते.
नाही ना बे, नाही देवाची माझी मम्मी. कालच तर म्हणलो का पतंग घेवाले पैसे देशील, तर नाही म्हणलं.
अबे पाय, मम्मीले सांगायचा का सबजण पतंग घेऊन राहिले, मी का त्याचा तोंड पाहू का? संक्रांत सारखा सण आहे पतंग उडवायचा, तर उडवतो, तर दे मले पैसे, दे मले पैसे असा मांगच लागायचा नाही. नाही दिला तर झोपून जावायचा जमिनीवर.
अबे, तुले माझी मम्मीचा स्वभाव माहित नसे. मी जमिनीवर झोपलो का नाही तर लाता लाताना लाता लाताना खुंदर मले.
अबे, तर तुले का माहित आहे, माझ्या मम्मीने का मले मागतलो पैसे ना भस्कन काढून दिले ना, असं वाटलं तुले? मी बी रडलो ना, झोपलो ना, दोन चार लाता खाल्लो, पण पैसे मागलोच.
<laughs> अबे भयाडवानाच्या, तू बी लाता खातस का तर रे? तुझी बी मम्मी मारते. मी बी आता मम्मी आली म्हणजे पतंग घेवाले पैसे मागतोच.
आमचा तुमचा एकच नारा, पतंग उडून भरून आसमान सारा. दोस्ता, मी जातो आता सामने सामने. तुझी मम्मी आली म्हणजे पैसे माग आणि ये तुम्ही पतंग घेवाले, उडवून मस्त पतंग.
हो ना बे, मी पैसे मागतो ना, येतो किल्ला फत्ते करून.
अरे बापरे, माझी मम्मी तर येऊनच राहिली आहे. आता थोडसा सोंग करावा लागेल.
का झाला रे तुले? कायले रडून राहिलायस? कायले लढून राहिलायस उचका पाडून पाडून?
काही नाही मम्मी, मला काही नाही पाहिजे. सब जण पतंग उडवते, सगळेजण पैसे आहेत, सगळेजण पतंग घ्यायला गेले, माझ्याजवळच पतंग नाहीये.
अरे, तुझे सब नाटक मला माहित आहेत ना. हे मगरमच्छे असू कसे पाडून राहिलास ते बी मला माहित आहे.
नाही मम्मी, तू नको घेऊन देऊ पतंग, तू नको घेऊन देऊ पतंग. तुझ्याजवळ पैसे नाही आहेत ना, नको घेऊन देऊ पतंग.
बापा बापा, आज दोन धपाटे देवाच्या पहिलेच रडणं सुरू तुझं.
नाही मम्मी, उडवू दे ना सगळेले पतंग. उडवू दे तर उडवू दे ना. मी नाही उडवत मम्मी, मी नाही उडवत पतंग. जाऊ दे, संक्रांत राहो का काहीच राहो, मी नाही उडवत पतंग.
बापा, तुले का पतंग घेवाले पैसे पाहिजे का का?
हे जमून राहिली नाटक, जमून राहिली आहे. नाही नाही मम्मी, मला नाही पाहिजे. तू नाही बी देशील तरी चालेल, पण नाही पाहिजे मला पैसे.
हो ना बापा, माझा पोरगा किती शहाणा आहे. सगळेजण पतंग उडवून राहिले तरी पण हा पतंग नाही पाहिजे, नाही पाहिजे म्हणते. सांग, कितीचे पतंग होते?
नाही ना मम्मी, राहू दे ना, नको घेऊन देऊ पतंग, नको घेऊन देऊ.
अरे सांग ना तर, घेऊन घे एक पतंग. संक्रांत सारखा सण आहे ना, पतंग नाही उडवशील का? घेऊन घे, घेऊन घे. किती देऊ?
मम्मी, 20 रुपयाची पतंग आणि 150 रुपयाचा धागा.
सांगू का आता तुले, 150-150 रुपयाचा धागा घेशील तर बहुत भागेले येशील. 100 रुपये देतो, पतंग बी घे ना धागा बी घे न उडव जा तिकडे.
जाऊ दे आता, जास्त म्हणीन तर अजून हेही नाही देवाचे पैसे. देऊन दे ना मम्मी, 100च रुपये देऊन दे, मी करून टाकेन ऍडजस्ट.
आजकालचे लेकरं बडे शाईने येले पैसे मागवायचे बी अलग अलग तरीके येतात. पाय ना कसा बुद्धू बनवलं मले.
का दोस्ताई हो, तुम्ही ह्यावर्षी पतंग उडवता का नाही? आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही करा. का दोस्ताई हो, तुम्ही घेतला का नाही पतंग? आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.